नमस्कार अभि, सध्या नुकतंच मतदानाला सुरुवात झाली, आपण मतदान केलंय, काय भावना आहेत तुमच्या?
मी निवडून येणार हीच माझी भावना आहे.
होय, काय वातावरण आहे एकंदरीत मतदान केंद्रावर?
वातावरण तर सगळ्या 100% आम्हाला प्रतिसाद आहे मतदार लोकांचा.
होय, काय आव्हान वाटतंय आपल्याला? नाही.
सगळ्यांनी मला 100% आव्हान दिलेलं आहे, आम्ही नगराध्यक्ष होणार म्हणून.
होय, एकंदरीत मला सांगा की काय म्हणजे कशा पद्धतीने विकास असणार आहे, काय म्हणजे काय विजन असणार तुमचं, काय विकास म्हणून किंवा काय कामं असणार आहे?
परत एकदा.
समजा निवडून आला तुम्ही की काय करणार आहात प्रथम?
मी नगराध्यक्ष खुर्चीवर बसल्यानंतर पहिल्यांदा महिलांच्या अडचणी हे करणार. महिलांच्या ज्या अडचणी आहेत, मी आता प्रभागात फिरत असताना प्रत्येक महिलांनी मला अडचणी सांगितले. मी प्रत्येकांना सांगितले, तुम्ही तुमची काय तक्रार आहे तुम्ही लेखी अर्ज लिहा आणि त्याच्यावर सगळ्यांच्या सह्या करून माझ्यापर्यंत पोच करा आणि मी तुमचं ते काम करणार. कोणती पण तक्रार असू द्या, गटार असू द्या, स्वच्छतागृह असू द्या, मोतारे असू द्या, बाकीचं प्रभागातल्या तुमच्या कोणत्या कोणत्या अडचणी आहेत त्या सगळ्यांना मी सामोरे जाण्यासाठीच नगराध्यक्ष पदाची भूमिका घेतलेली आहे. आत्तापर्यंत 25 वर्ष त्यांच्या हातात, सत्ताधिकाऱ्यांच्या हातात सत्ता होती, पण हे तुमचं काय विजन केलं, तुमचं काय केलं, तुम्ही म्हणजे तुम्ही काहीच केलं नाही त्यांनी. तर तुम्ही मला एक बार एवढ्या निवडून द्या आणि मी तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही, हेच माझं ध्येय राहील.
आमदार आपल्या विरोधात आहेत, काय वाटतंय आपल्याला?
आमदाराविरोध ते फक्त पक्षापुरतेच आहेत आमदार, नाहीतर ते कौटुंबिक सगळे चांगलेच आहेत संबंध. आणि आमदारचे आवत सगळे मंगळवेढा सिटीमध्ये आवताडेच्या पॅनलला सगळे म्हणजे आवताडे सगळे एकच आहेत, सगळे ओळखलेत. त्यामुळं विरोधकांची सुद्धा मता मला प्रतिसाद भरपूर आहे.
पण त्याच्या मिसेसने सांगितलं की बाबा आमचं आम्ही तसं असं वन वे करून दिलं असतं, तसं आम्ही एकत्र असतो वन वे म्हणलो असतो की वन वे झाले असते निवडणूक.
मला ते काय कळलं
त्यांच्या मिसेस म्हणले होते की तसं जर आम्ही एकत्र असं वाटलं असतं तर आम्ही वन वे झाली असती निवडणूक.
असं काय नाही, तिला काय माहिती, ती आत्ता आलेली आहे.
एकंदरीत
आम्ही 40 वर्ष झाले, 40-45, आणि पहिले पण आमचे संबंध आहेत. का तर ती आमदारची आई आहे, ती माझ्या आत्याच आहे. आणि आता एक 10-12 वर्षातून तिला काय माहिती आमचे संबंध कसे आहेत ते, ती काय पण त्या पक्षामुळे ती बोलत असेल.
मतदारांचे काय भावना, तुम्ही मतदारांना भेटलाय, काय त्यांच्याकडून काय तुम्हाला प्रतिसाद आहे?
प्रत्येक ठिकाणी मी मतदारापर्यंत पोहोचलेले आहे, पण प्रत्येक मतदारांच्या भावना म्हणजे अगदी भावनिकच आहेत. त्या अगदी गळाभेटी घेऊन तू कशाला इथं आली गाबे, माझं मत तुलाच आहे की. आणि सगळ्यांनी जवळजवळ 90% मला प्रतिसाद दिलेला आहे, महिलांनी पण, महिला पण आणि पुरुषांनी पण. मी आतापर्यंत कुणाच्याच हातात हात दिला नाही, घराच्या बाहेर पण गेले नाही. पण मी नगराध्यक्ष पदाची भूमिका केली त्यावेळेस मात्र मला सगळ्यांच्या घरोघर जाऊन मी प्रचार केलेला आहे, वाड्या वस्त्या केलेल्या त्या प्रत्येक. आणि ही इलेक्शन पुढे ढकललं त्यामुळे आमचा चांगला चान्स आलेला आहे. पहिला आम्ही निवडून येणारच होतो, पण आता आम्हाला जास्त मताने आम्ही निवडून येणार आहे.
तुम्ही आता नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिला आणि स्वतःचं मतदान स्वतःला केलेलं आहे, तर काय भावना नेमकी आता तुमची?
मी माझं मतदान केलंय, समर्थांना सांगितलंय मी माझं मतदान समर्थ तुम्हालाच आहे पहिलं, आणि तुम्ही आमच्या पॅनलला काय करायचं ते तुम्ही ठरवा. मी मला निवडून द्या म्हणून समर्थाला माहित, फक्त मला तुमचं सामर्थ्य पुरवा म्हणून सांगितलेलं आहे.
मतदारांना काय आव्हान करा सर?
मतदारांना सांगणार आहे, तुम्ही जर ह्यावेळेस आता मला मतं दिली तर तुम्ही म्हणजे 5 वर्ष म्हणजे 5 वर्षात निवडणूक होत नाही, 6 वर्ष होते, 6 वर्षात
जास्तीत जास्त मतदान करा.
आता मी प्रत्येक प्रभागात जाणार आहे, मी प्रत्येक उमेदवाराला सांगणार आहे चला तुम्ही मतदान करा. प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष, प्रत्येक भाऊ बहीण.
आहे आणि मी आत्ताच मतदान करून आलेले आहे आणि मला खूप छान वाटत आहे. अतिशय सुंदर असा माहोल या ठिकाणी झालेला आहे. मतदारसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून मतदानासाठी येत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या केलेल्या विकास कामांच्या जोरावर आज भरपूर मोठ्या प्रमाणात आम्हाला मतदान होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच विजय असणार आहे आणि उद्याचा गुलालसुद्धा आमचाच असेल.
आमदारांच्या चुलतीच तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, त्यामुळे काय कितपत आव्हान?
नाही, त्यांच्याबद्दल काय आव्हान वाटत नाही, पण आमच्याबद्दल मात्र भारतीय जनता पार्टीचा जोरावर, विकासाच्या जोरावर मात्र मतदान आज भरपूर बहुमताने होणार आहे.
आमदार समाधान आवताडे यांनी प्रचार केला आहे, घरातले उमेदवार असून सुद्धा काय त्याचा परिणाम होईल?
हो, कारण आमदार साहेब लाडक्या भावासारखे माझ्या पाठीशी उभे आहेत. त्यांनी एक मला लाडकी बहीण असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळं ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्यामुळं नक्कीच सर्व जनतासुद्धा माझ्या पण पाठीशी त्यांच्यासारखीच ठाम उभी राहणार आहे. त्यामुळं सर्व मंगळवेढेकरांना एक आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीच्या विकास कामांच्या जोरावर तुम्ही आम्हालाच मतदान करावं. माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांना भरपूर मतांनी निवडून आणून द्यावं.
ओके.